वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा. दिनांक 23 जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बिहारच्या जनतेचे 70 हजार कोटी कुठे खर्च झाले ? प्रशांत किशोर यांनी कॅगच्या अहवालावर सरकारला घेरलं. जनसुराज्य चळवळीचे प्रणेते प्रशांत किशोर आज बिहार बदल यात्रा अंतर्गत जहानाबादच्या मुखदुमपूर येथे बिहार बदलाव जनसभासाठी पोहोचले होते. स्थानिक गांधी मैदानात सभा घेतल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी कॅगच्या अहवालावरून बिहार सरकार तसेच विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांच्यावर जोरदार टीका केली.
प्रशांत किशोर म्हणाले की कॅगच्या अहवालानुसार बिहारच्या गरीब जनतेचे 70 हजार कोटी रुपये कुठे गेले, कोण लुटून नेले याचा काहीच पत्ता लागत नाही. सरकार गप्प आहे. यामध्ये 17,000 कोटी रुपये त्या काळातील आहेत जेव्हा तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे तेही काही बोलत नाहीत. आरजेडी, जेडीयू आणि बीजेपी सगळे मिळून लुटत आहेत. हमाम में सब नंगे है, असं ते म्हणाले. बिहारमध्ये निवडणूक आयोगाच्या एसआयआर प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे प्रशांत किशोर यांनी स्वागत केलं आहे. त्यांनी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने आधार कार्ड स्वीकारण्यास सांगितल्यामुळे आता सुमारे 99.99% लोकांची नावे मतदार यादीत यायला हवीत. तरीही जर कुणाचं नाव राहून गेलं असेल तर त्यांनी राजकीय पक्ष आणि समाजाच्या लोकांची मदत घ्यावी. बिहारमधील अशा 50 लाख तरुणांना परत बोलावून त्यांना इथेच रोजगार दिला जाईल. तसेच डिसेंबर 2025 पासून 60 वर्षाहून अधिक वयाच्या प्रत्येक पुरुष आणि महिलाला दरमहा 2000 रुपये पेन्शन दिली जाईल. त्यांनी आणखीन एक मोठा निर्णय जाहीर केला की जोपर्यंत सरकारी शाळांमध्ये सुधारणा होणार नाही तोपर्यंत 15 वर्षाखालील मुलांना खाजगी इंग्रजी शाळांमध्ये शिकवा आणि त्यांची फी सरकार भरेल, जेणेकरून गरीब मुलांनाही इंग्रजी मीडियममध्ये शिक्षण घेता येईल.